वाल्मिक कराड यांच्या दुसऱ्या गँगवर पण मोकोको अंतर्गत कारवाई करण्याचं काम बीड जिल्हा अधीक्षक नवनीत कामावंत यांनी करण्याचं काम केलं आहे. यामधील एकूण सहा आरोपी होते आणि हे आरोपी वाल्मिक कराड यांचे उजवे आणि डावे हात म्हणलं तरी चालतील. जे वाल्मिक कराड काम सांगेल ते काम हे मोकोको अंतर्गत जे आरोपी <clears throat> किंवा ज्या आरोपीवर मोकोको अंतर्गत कारवाई केली आहे, या आरोपी वाल्मिक कराड सांगतील ते काम करत असत. तर नेमके हे आरोपी कोण आहेत आणि यांच्यावर मोकोका लावण्याचं कारण काय? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बघणार आहोत की वाल्मिक कराड यांची दुसरी गँग कोण सांभाळत होतं आणि जेलमध्ये बसून देखील वाल्मिक कराड ही गँगला कसं ऑपरेट करत होता, या व्हिडिओमधून आपण पूर्ण बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर चला तर बघूया वाल्मिक कराड यांची दुसरी गँग कोण आहे आणि यांच्यावर मोकोका अंतर्गत कारवाई करण्याचं कारण काय. मित्रांनो, मोकोका अंतर्गत जो कायदा आहे, संघटित गुन्हेगारी कायदा आहे आणि या संघटित गुन्हेगारी कायदा म्हणजे कुठेही गँगवार होऊ नये हा शासनाचा उद्देश आहे. मित्रांनो, परळी, अंबाजोगाई आणि केज या भागामध्ये वाल्मिक कराड यांची दहशत आणि गँगवार या चांगल्या प्रकारे आहे. आणि त्या गँगचं काम काय आहे तर लुटमार करणे, बलात्कार करणे, चोऱ्या, दरोडे, प्रॉपर्टी हस्तगत करून नाही ऐकलं तर ताबा मिळवणे, असे वेगवेगळ्या गुन्ह्याखाली हे संघटित गुन्हेगारी करत आहेत. आणि यामध्ये खूप या कायद्याअंतर्गत कोणाला म्हणजे हे कोण आहेत आरोपी, नेमके कोण आहेत, तर चला तर बघूया मित्रांनो. ही आरोपी रघुनाथ फड, जगन्नाथ फड, संदीप सोनोने, बाळाजी दहिफळे आणि विलास गीते, त्याचबरोबर धनराज उर्फ राजाभाऊ फड आणि ज्ञानदेव उर्फ गोट्या गीते.